पालणे बघा, पालणे, आकाश पालना. हो फुगावा. ए रोहित, ए रोहित, आई बघ कोण आली. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू व्हिडिओवर. आता आम्ही चाललोय वसईला चाललोय, निर्मलचे जत्रेला चाललोय. निर्मलला जत्रा असते वसईला आणि तिथून मग हल्दीला पण जाणार आहे. हा बघा रोहित पण तयार होऊन आलाय.
चला आमचा मित्र कवय हवाचा.
सहा वाजता निघणार होतो, साडेसहा झालेत. आता बघू, वाट बघत बसलो इथे. चला जाऊ पटापट, भेटतो तुम्हाला डायरेक्ट तिथेच. आता गाईत तर आता बघा गाड्या लावून झालेल्या आहेत. आम्ही आलो स्टेशनावर. हा बघा आशय पण आलाय, नितीन आणि प्रणय नंतर येणार आहे. चेतनदा थांबलाय तिथे. बघा भाई तिकीट काढा घेतल्या आता हर्षदनी. येते काय रे तिकीट काढता येते?
अरे
<laughs>
बघा हर्षद आमचा
बिन शिकलेला मुलगा, आठवी नापास.
सा- साडे अकरावी करणारा मित्र आमचा,
नाही, आठवी नापास, आठवी नापास आहे ह्यो.
साडे अकरावी करणारा माणूस.
सा- साडे अकरा.
हॅलो,
टाकला लगेच तिकीट निघेल बघ एक.
हे आता वसंत झाले एवढे.
बघा हे बघा ट्रेन मध्ये पूर्ण भरले ट्रेन.
गावात आलो, गावाला गावाला चाललो.
हर्षद दिसत नाही बा आमचा. हे बघ त्याला बोललो पहिल्यापासून नाईट वाढव वाडी बी नाही.
गर्दी चमकले वाका.
काय
घे हर्षद, दीडशे दीडशे. ए हर्षद घे, हे घे पॅन्ट लागले.
दादा काय तिथे हा दादा, बहिणीचं घर
दीडशे दीडशे दीडशे. हे घेवायचं काय तिथला?
नाही रे, ते त्यांच्या दोरीचे आणले काय माहिती,
<laughs> हे चतुंदरला काय घेवायचं?
त्यांच्या दोरीचे आणले म्हणजे
हा भाभीला आले परत साडी घेतले <laughs> विकीची.
निरडलं पाणी
नाही तर आता रिक्षात बसलोय. हे बघा सगळी पब्लिक आले. विकी पण आला, विकी पण आलाय. कामावरूनच आला डायरेक्ट येऊ. आता आलोय रिक्षात बसलोय बघा.
तर मी बघा बारक्या पोऱ्याला घेऊन बसलोय मांडीवर.
हे बघा बारके पुऱ्याला घेऊन बसलाय.
हे बघ बारक्या पोऱ्याला घेऊन बसलोय, तोंडा रे बारका पोऱ्या बघ.
अरे बा दिसून दे तुला चेस दिसू ना चेस.
दिसू दे.
पहिला वीस
ते काय बघितलं का तुम्ही? बघितलं का?
हॅलो निर्मल निर्मल निर्मल.
मी काका आता पण ना ते मित्र
हे गाई जत्रेत आलोय आता. हे मास घे, मास घे होय, मास घेता. पाळणे बघा, पाळणे, आकाश पाळणा. हो फुगावा.
इकडं बंद कर भाई.
ए ए घंटा करा लाव. ए विनायक मार पाच.
आजा भाई, खतरनाक खिलाड़ी की फिरेंगे भाई.
ए गाईस बोर्ड बघा चालले नाही पुढे पुढे, जत्रा भरले नुसती.
आपली बोलले
आकाश पाळणा बघ. ए बसा आकाश पाळण्यात असं.
नाही रे.
हा बाय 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 वापिस एक बार एक बार करा. एक घे घे असं
बजा बजा, अरे बजा, अरे युट्यूब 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 पे बना रहे
एक घे, एक घे, तू घे, विकत घे.
नहीं, अरे या ते काय वाजेल
अरे घे, दहा रुपये घे. कितना है कितना है?
छोटा बीस बड़ा चालीस.
एक घे, वीस रुपये दे. हा, दे कोणसा भी बडा वाला दे दे.
दे बडा
वाजून दाखव आता.
दे पाचशे आहे
हे घे, हे घे.
शंभर
हा हे पन्नास बाय मग काढ. घे वाजायला घे, वाजव. हा जाऊ जा अजून वरती.
वरती नाही आहे.
<laughs>
निघाला निघाला ना पाहिजे.
निघले का नाही ना?
देखो अगर ऐसा होगा ना तो ऐसा रोल करने का, ऐसे रोल करने का.
ठीक आहे,
चल चला आता. पैसे घेतला,
एक एक लिहू आहे दसवाला.
चल दोन घे.
ए याचा काय आवाज नाही, याचा काय आवाज नाही.
हे दादा हे काय ते असे येवाला जा, येवाला येवाला आता ते मोठावाला आहे. दोघांच्या मध्ये डायरेक्ट.
बाडका त्याच्यात एकदा होते रे.
नागोबा गुंडाला आहे हो यांचा. नागोबा गुंडाला.
हे थांब ना.
हे बघा दोघ जण पुढे चालले, शेट माणसं पुढे चालले, शेट शेट माणसं. हे आशा बायकोला हे काय हे रिंग बिंग घ्यायचे काय?
नाही रे, हे आवरे ज्वेलरीची घेऊन ना मी.
अरे घे. काय गणपती बाप्पाची मूर्ती बघा केवढी सुंदर आहे. थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा. चला आता चाललोय हल्दीला चाललोय, बघू पहिला खाऊ काहीतरी.
मोबाईल नंबर और अ, नाम लगेगा.
हे काय प्रेझेंट पॅकेट आणखीच घ्यायला लागलाय, पैसे आणखी विचार.
हम्म नहीं नहीं, मेल कंफर्मेशन लेंगे, चलेगा.
हाय आंब बघ, हे लोणचं घेवत आहे, हे लोणचं घेवत आहे, लोणचं घेवत आहे,
वर्क फॉर होम है ना आपका? वर्क फॉर होम है ना? वर्क फ्रॉम होम. हाँ तो ठीक है, आप घर पे आके खाली विजिट कर लेंगे और मेल कंफर्मेशन दे दो बस.
सगळे प्रकारचं आंब. चलो चलो. हे गाय आता खायला थांबलोय. बघा लॉलीपॉप घेतलेत, खातो.
रोहित जुमला आहे.
चेतन दादा उपास आहे, विकी खातो फक्त.
माझा पण माझा उपवास आहे.
तुझा उपास आहे.
हम्म.
हा चला खावा खावा
माझा पण
उपवास आहे.
खा खा. हे बघा, हे बघा आता जत्रा भरले फुल. हे बघा चलो आम्ही पण काय काय चाललो आपण आता हल्दीला. ए हर्षद <laughs> आपण काय चाललो आता हल्दीला, हल्दीला नाचाला.
दिला.
<laughs> परमेश्वर आले परमेश्वर आले.
दिमाग खराब हो गया क्या?
हा
क्या बात है भाई, क्या बात है.
क्या बात है, क्या बात है.
जल्दी चला, जल्दी चला, जल्दी चला.
हा
बड़े खेल बड़ी सर्कस बड़े बड़े प्रोग्राम
हे आपण बसतो तू.
नाही रे,
स्टार्ट होने वाले हैं, स्टार्ट
हा
हवेल उड्या मी मग वरती जाईल.
होने जा रहा है. जल्दी चलाओ, जल्दी चलाओ, जल्दी चलाओ.
गाय आता जत्रेतून चाललोय, हल्दीला चाललोय आम्ही सर्व चाललोय. बघा
जाम मजा केली आम्ही जत्रेत.
जाम मजा केली जत्रेत,
आवरी गर्दी होती ना जत्रेत, पाय ठेवायला जागा नाही.
पाय ठेवायला जागा नाही.
प्रत्यक्ष आम्हाला आहे ना एकदम म्हणजे धक्का डुक्की.
आता आता चाललो.
हा, आवरी गर्दी होती ना, आम्हाला चेंगरा चिंगली जाईल. मी वाचलो.
हे बघा, हे बघा.
ये ये परफ्यूम वाला, परफ्यूम वाला, ये परफ्यूमचा बिझनेस करत आहे.
विकी बघा सेंड काय केलेला जत्रेत.
सगळं परफ्यूम खपले, फक्त एक आहे परफ्यूम.
जत्रे
हे दाखव, हे परफ्यूम दाखव.
जत्रेत सेंड काय केलता ह्यो?
दीडशे वाला, दीडशे वाला परफ्यूम दाखव.
साठला तीन, साठला तीन परफ्यूम.
साठला. त्याला काही आता हल्दीला फुल धमाल करू.
चलो खरी मजा तर येत आहे, खरी मजा, खरी खरी मजा तर येत आहे.
कावरी मजा करायची, कावरी मजा करायची, पक्की मजा करू.
पक्की पक्की मजा करू.
हा गेले ब्लॉग मध्ये बघितलंच असेल काय तुम्ही, फुल धमाल केलेली.
हा परफ्यूमचा पैसा सगळं वळले ना आमच्याकडून.
आता या ब्लॉग मध्ये पण बघा फुल धमाल आहे.
हा फुल धमाल. फक्त पोटात थंडा गेला पाहिजे, बाकी सगळं मजा करू आम्ही.
लास्ट पर्यंत राहा, कंटिन्यू राहा. हा पा पाणी पीत पीत बघा <laughs> vlog, पाणी पीत पीत बघा तुम्ही. चला भेटतो आता डायरेक्ट हल्दीला.
हे बघ आहे ना बोलता.
ए रोहित, ए रोहित, आई बघ कोण आली. ए ए नवरी आली, नवरी आली. ए रोहित सगळे आपण. ए ए नवरी वय नवरी. ए नाही जावं लागत.
डाव डाव डाव. <laughs> ए सलमान खान. अशत घे अशत.
निर्मळची हा दादा, निर्मळ जत्रा या दिल्या
ए अशत अशत.
खरं ना?
मग अशी अशी मजा केली तर बरं बरं वाटते रे.
म्हणजे मज- मजा केली हा? ना ना मस्त मजा केली.
काय केलं गाडी काय आतमध्ये?
म्हणजे फुल
ए अशत वाजव अशत.
नाही पण त्याच्या आता मजा.
म्हणजे अशी म्हणजे
हो काय अँडो कॅन्डो घेऊन आला बाय. ये प्रभु, ये क्या हुआ? सब.
जिथे जिथे
हे प्रभु, ये क्या हुआ?
ए प्रभु, ये हरिनाम, ये हरिनाम,
हे प्रभु, ये हरिश्याम कृष्ण जगन्नाथम, ये क्या हुआ?
ए प्रेमानंद, ये देवानंद, ये प्रेमानंद, ये क्या हुआ?
आहेस तर आम्ही आता आलोय, म्हणजे भाईंदर स्टेशनावर आलोय. हे बघा, याची जत्रा खपली नाही आहे.
हे बघ, याची जत्रा अजून खपली नाही. हे बघ, उरव, हा, उरव उरव. हा, ए धारावी माते की जय, धारावी माते की जय.
दाराही मारते की ते.
हे बघ, हे बघ, ए
ए माझा पोपट गेला.
ए पोपट निघाला याच्या तोंडाची.
या. पतल
गाईज, चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटू भेटू काहीतरी.
आता ब्लॉग एंड करतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नची मी सिगरेट घेतला. मला असं वाटलं तर म्हणजे सिगरेट घेऊ तू नाही.
चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.